जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, भारत मातेला आणि शिवरायांना वंदन करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, अगदीच काही दिवसात पंधरा ऑगस्ट आहे, अर्थातच स्वातंत्र्य दिवस. स्वातंत्र्य दिवस म्हटल्यावर धमाकेदार शायरी तर व्हायलाच हवीत ना. चला तर मग करूयात आजच्या व्हिडिओला लगेच सुरुवात. तिरंगी आमचा भारतीय झेंडा, तिरंगी आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढवू आम्ही, शान याची वाढवू. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत देश बनला महान. आज सलाम आहे त्या वीरांना, आज सलाम आहे त्या वीरांना, ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. विविधतेतील एकता आहे आमची शान, विविधतेतील एकता आहे आमची शान, म्हणूनच आमचा भारत देश आहे महान. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, माणुसकी धर्म आहे देशाचा, फक्त देशासाठी जगा. हा मुजरा मानाचा, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. सुंदर सुंदर भारत देश, सुंदर सुंदर भारत देश, सगळ्यात वेगळा माझा देश, जग ज्याच्यावर गर्व करेल असा महान माझा देश. देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वातंत्र्य झालो आपण, देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वातंत्र्य झालो आपण, कोणी विचारल्यावर गर्वानं सांगतो भारतीय आहोत आपण. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.